चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, सर्वांना सुप्रभात. आजचा अठ्ठावीसावा दिवस आणि अठ्ठावीसाव्या दिवसाची पहाट झालेली आहे. सुंदर असं आपलं वातावरण. आता पाचच मिनिटात आपण निघत आहोत आणि सगळी परिक्रमावासी मंडळी नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो सगळी निघालेली आहेत आणि नेहमीप्रमाणे आपणच शेवटची बॅच. आता पाचच मिनिटात आपण निघू आणि तुम्हाला रस्त्यावर भेटूया. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. आटपा आटपा. कसा आजचा रस्ता कसा असणार आहे?
आज का रास्ता तो कठिन है, जंगल है, जंगल है, जंगल जंगल।
आज आज का रास्ता कैसा कैसा रहेगा? आज का रास्ता कैसा रहेगा? हाँ हाँ, वो कट करूँगा, रुको.
अंदर डाल दो पहले.
पहले शांति
हाँ
शांति.
शांति.
बाद में कमला.
हाँ अभी बोलो, आज का रास्ता कैसा रहेगा?
आज जंगल का रास्ता है और आनंद आएगा.
आज का सरळ सुंदर भव्य दिव्य मनमोहक रस्ता.
हाँ तुम्ही पुढे चला. उत्तर ऐकलेलंच आहे. आजचा रस्ता कसा असणार आहे? अगदी सरळ सुंदर भव्य दिव्य मनमोहक रस्ता असणार आहे. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. सुंदर सूर्य भगवान आलेले आहेत, तरी सुद्धा थंडी आहे. चला नर्मदे हर मंडळी, सिसोद्रा गाव सोडून आपण पुढं मार्गस्थ झालेलो आहोत. कुठं चाललोय? चांदवड. सिसोद्राहून आज आपला बघू कुठपर्यंत प्रवास होतोय. चला भेटूयात पुढं. नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. खूप दाट वन आहे पेरलेलं, एकदम सुपर, बहुत खूप. कसली झाडं आहेत पण माहिती नाही मला, खूप सुंदर. वा, आज बघूया एक फार सुंदर तीर्थक्षेत्र आपल्याला लागणार आहे. प्रयत्न करू तिकडे जाण्याचा. चला बघू. श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आज आपला प्रवास बऱ्यापैकी बाहेर बाहेरून चाललेला आहे. त्याचं खास कारण म्हणजे ही शेती, कारण की लोक इकडली शेती करण्यासाठी तटाच्या जवळचा भाग वापरतात, कारण की तटावरून त्यांना पाण्याची सोय होऊन जाते. बऱ्यापैकी तटाच्या कडेला निदान तटापासून ते एक दीड दोन किलोमीटर अंतरापर्यंत यांच्या शेत्या असतात. मग ते शेतीमधून जाऊ नये म्हणून हा पर्यायी मार्ग दिलेला असतो.
तर आपण आज तोच पर्यायी मार्ग वापरलेला आहे. बाकी ही सगळी सगळी शेती आहे, त्याच्यामुळं शक्यतो होईल तेवढं ते बाहेर बाहेरून मार्ग काढून देतात. बघूया कुठपर्यंत बाहेरून चालायचं आपल्याला. नंतर मैयाचा तट लागला मग तटावरून जाऊया. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदेश्वर श्री कार्तिकेश्वर महादेव मंदिर, श्री वन श्री मौनी बापू आश्रम अन्नक्षेत्र. आपण इथं फक्त दर्शनाकरता चाललेलो आहोत. आणि दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता इथं दोन मंदिर सलग लागलेले आहेत. एक आहे नर्मदेश्वर महामंदिर आणि एक आहे काय,
एक दर्गा आहे आणि एक कार्तिकेश्वर महादेव मंदिर आहे.
हे बघा, याची कथा थोडक्यात, जास्त नाही.
या दर्ग्यामध्ये न नऊ नाथापैकी पाच नाथांना तपस्या करून इथून गिरनार गुफेला दत्त महाराजांना भेटायला गेले. ती ही दर्गा आहे प्राचीन.
ही प्राचीन दर्गा. वा, हे महादेव मंदिर इथं आहे बरं का.
हे बाजून दर्गा
हे नर्मदेश्वर महादेव मंदिर आणि मंदिराच्याच बाजूला ही दर्गा. इथून पाच नाथांनी तपश्चर्या केली आणि इथून पुढं ते गिरनारला गिरनारला गेले
गिरनारला गेले. गिरनार गुफेमध्ये मा दत्त महाराजांना भेटा
दत्त महाराजांना भेटायला. अशी ही प्राचीन दर्गा आणि महादेवाचं मंदिर एकत्र फार कमी जागेवर पाहायला भेटतं.
आहेच
तसं हा तीर्थक्षेत्र आहे. आणि पुढे आहे कार्तिक स्वामीचं मंदिर.
तेरा
कार्तिक स्वामीच्या मंदिराबद्दल काय आहे का इतिहास?
कार्तिक स्वामी मंदिरामध्ये दक्षिण दिशेला जाताना या दिशेने कार्तिक स्वामीला इथलं युद्ध जिंकल्यानंतर त्यांना देव सेनापती असं घोषित केलं होतं त्या दक्षिण दिशेला.
हम्म. अच्छा अच्छा, वा, खूप छान.
मग इतर <clears throat> राहून तपस्या करून परत कैलासाला गेले, तेव्हा त्याच्यानंतर त्यांचा विवाह झाला.
हां, बर, खूप छान. चला, मस्त दोन्ही तीर्थक्षेत्र आहेत, दर्शन करूया, पुढे निघूया. नर्मदे हर. कार्तिक स्वामीचं मंदिराचं दर्शन घेऊन देतो तुम्हाला. चला,
हमारा कोई ऐसा नहीं, हम पहले कैलाश
ही आहे नर्मदा मैया कार्तिक स्वामी आश्रमामधून दिसते आपल्याला.
सन्यासी का भंडारा है वो गृहस्थी का नहीं.
नर्मदे हर. इथं यज्ञ चालू आहे, हवन कुंड पेटलेला आहे. कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊया आणि पुढे निघूया. जय हो कार्तिकेश्वर महादेव की जय जयकार. खूप सुंदर. चला दर्शन घेऊया.
श्री विठ्ठल.
नर्मदे हर. आज आपला बालभोग चालू आहे आणि त्यातले त्यात आज माझ्याकडं काय आलेलं माहिती आहे का? मोनॅको. मोनॅको हा मोनॅको बिस्किट आला आणि मला माझ्या रुहीची आठवण झाली. रुही पिल्ल्या, मोनॅको खायला ये. माझ्या रुहीला फार आवडतं मोनॅको. सारथीला पण आवडतं, पण रुही आणि सारथीला दोघांना आवडतं. मोनॅको खायला या पिल्ल्यांदो. चला श्री विठ्ठल नर्मदे हर.
श्री विठ्ठल नर्मदे हर. जय हो माता राणी. चला जाऊया पुढं. मस्त कार्तिकेश्वर भगवंताचं दर्शन झालेलं आहे आणि दर्ग्याचं सुद्धा आपल्याला कथा माहिती पडली आहे. खूप सुंदर अशी कथा होती या ठिकाणाची, तीर्थक्षेत्राची या. आता आपण पुढं सरसावलेलो आहे. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. विठ्ठल नर्मदे हर. कागड्याची शेती, कागडा, कागडा किंवा केवडा नाही, कागडा किंवा केवडा राहिला, मोगरा नाही आहे. एक कागडा, कागडा नाही तो केवडा, केवडा. श्री विठ्ठल नर्मदेवर. किती सुंदर वाडी तोडी. प्रत्येकाच्या घरासमोर आपल्या फोर व्हीलर लागलेल्या आहेत. बघा यांच्याकडे किती किती फोर व्हीलर आहेत. खूप सुंदर. आपण खूप गरीब गरीब आहोत यांच्यापेक्षा खरंच, पण हे लोक मनाने श्रीमंत आहेत. तर श्री विठ्ठल नर्मदे हर. हा श्री विठ्ठल नर्मदे हर. बरोबर दहा सव्वा दहा झालेले आहेत आणि आजची चाल जरा लेट निघून सुद्धा आज चाल मस्त झालेली आहे आपली. खूप सुंदर सगळे केळीची बागं पूर्वीसारखीच. आणि आपण एक शॉर्टकट मार्गाने चाललो. शॉर्टकट म्हणजे रोडनी न जाता पगदंडी पाऊलवाट, शेतातलं पाऊलवाट. एकाने विचारलं आम्ही, तो बोलतो महाराज रोडनी लय लांबून जावं लागेल. म्हटलं शेतातून जा आपल्या, जे शेतमार्ग आहे ते शेतमार्गाने आपण चाललो आहोत. असं विचारून विचारून गेलो तर कोणी कोणी सांगतं बरोबर व्यवस्थित. तिथून आम्हाला चक्क पाच सहा किलोमीटर जास्त पडत होतं, तेच पाच ते सहा किलोमीटर इथून आमचे वाचतील. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. म्हणजे तुम्हाला कॅनल नाही दाखवला, कॅनल दाखवतो. कॅनल इकडला हे बघा, अतिसुंदर कॅनल, शेतांना पाणी देत देत चाललेलं आहे. कॅनलचं कामच असतं नदीची वाट अडवायची. नर्मदे हर.
आप गलत रास्ते पे आ गए.
काय हा बापरे किती गाई या. नर्मदे हर. ती कशीपासून ओरडते. नर्मदे हर. एवढ्या गाई हो, गाई बघ किती. नर्मदे हर. चला चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, आपण इथं <clears throat> जरा विसाव्यासाठी बसलो होतो. म्हटलं आता अजून पुढं जेवण आहे, तर जेवणाचं थोडं हेच झालं होतं का आता भेटल नाही भेटल, खूप लांब होतं.
वेणू तलाव, वेणू तलाव,
कुठं वेणू तलाव इथून लगभग पाच किलोमीटर.
वेणू गाव आहे ते पाच किलोमीटर, जिथं जागा आहे स्थान वेणू तलाव आहे.
हे वेणू तलाव आहे ना, आणि तिकडे जेवण होतं ते पाच किलोमीटर होतं आणि वाजलेले पावणे बारा, साडे अकरा. म्हटलं आता लय भूक लागली, कारण की दुपार पण झालती. तर काय माहिती मैयाच्या डोक्यात काय येतं. इथं एक माणूस पाठवला, त्यांनी सांगितलं इथं खूप मस्त की शेवभाजी भेटते आणि पाव भेटतो. म्हटलं तुम्ही शेवभाजी आणि पाव इथं खा, खूप छान आहे. शेवभाजी फक्त शेव रस्सा, आपले शेव म्हणजे गाठे, गाठेचा रस्सा आपण घरी बनवतो नाही का, गाठीची भाजी पण आणि पाव एक नंबर गाठीची भाजी आणि पाव भेटला. आणि जेवणच झालं. असंच असतं, कोण ना कोण येतं आणि कोण ना कोण काही ना काही देऊन जातं. मस्त आपलं भोजन झालेलं आहे. आता आपण आपल्या पार्टनर लोकांची वाट बघतो, ते सुद्धा मागं होते, तर ते जरा रस्ता त्यांचा चुकलेला, ते इथं येत आहे. आले का त्यांना पण इथं आपण खायला घालू आणि इथून चालते हो. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. इथं आहे श्री बाबा. हे गुजरातीमध्ये वाचणं म्हणजे लय कठीण काम आहे, कोणाला समजतंय का बघा. चला हर हर महादेव. श्री विठ्ठल नर्मदे हर. मंडळी, आपली दुपारची भोजन प्रसादी झालेली आहे. आज आपण भोजन प्रसादी आश्रमात नाही केली, एकाने आपण रस्त्यात थांबलेलो, तुम्हाला मगाशी थांब सांगितलं का तिकडं आपल्याला भोजन प्रसादी झालेली आहे. आणि प्रॉपर दुपारचा टायमिंग झालेला आहे आणि आम्ही सगळी मंडळी निघालेलो आहोत. आज आपल्याला पोहोचायचं राजपरडी. बघूया राजपरडी इथून सोळा किलोमीटर आहे, पोहोचता येते का नाही बघूया. चला श्री विठ्ठल नर्मदे हर, पुढे भेटूया. हा श्री विठ्ठल नर्मदे हर. बऱ्याच टायमानंतर सावली आली म्हणून मोबाईल काढला, परत ऊन येतोय. आता तसं पण तीन वाजलेत, उन्हाचा तडाखा जरा कमी झालेला आहे म्हणून आता मोबाईल काढला, मगापासून मोबाईलच काढला नव्हता. खूप सुंदर, आपण बराच काही किलोमीटर कव्हर केलेला आहे. आज आम्हाला माझा ध्येय पूर्णच करायचं आहे का तिकडं पोचायचंच आहे म्हणून राजपरडी. बघूया पोचता येते का नाही ते. आताच मैयासुद्धा येऊन गेली, पण मोबाईल याच्यासाठी नाही काढला का ऊन भरपूर होता, जरा कंटाळा आलेला मोबाईल काढायसाठी. आणि चाल पण तशी आहे, बोलता येत नाही पाहिजे तसं. चला श्री विठ्ठल नमर नर्मदे हर. पुढे जरा चाय प्रसादीला थांबायचं आहे आपल्याला, तिकडे बोलूया. नर्मदे हर. श्री विठ्ठल नर्मदे हर. सुंदर झाडी. चलो साईड हो जाओ गाडी. ते बगडी बघा कशा त्या ट्रक ट्रॅक्टरच्या मागं चालल्यात.
चलता जाएगा पीछे पीछे देखा उनके।
हाँ ना, वो उसके ट्रैक्टर के पीछे पीछे चल रहे हो. नीचे से कीड़े वीड़े निकलते हैं ना छोटे छोटे, तो वो उसको खाने के लिए उनके पीछे पीछे चलते. <laughs> नर्मदे हर. चला,
अपन भी आना है ना क्या?
दोन मार्ग आहेत एकाच ठिकाणी जाण्याचा. इथून आहे कच्चा मार्ग आणि इथून आहे पक्का मार्ग. इधर से जाते ना कच्चे मार्ग से. हाँ, डेढ़ किलोमीटर है और वहाँ से तीन किलोमीटर है.
क्या?
यहाँ से तीन किलोमीटर है
हाँ, ये तीन पड़ेगा सर.
और यहाँ से डेढ़, और एक ही जगह पे वो उधर ही जा रहा है ना सरसाड़. तो चलो इधर से जाते हैं सरसाड़. हाँ देखते चलो.
नागेश्वर भालो ठीक है ना, हो गया.
नर्मदे हर. चला श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी, पुन्हा आपण आता आपल्या आतल्या रस्त्याला मध्ये घुसलेलो आहोत. तर आपण चाललेलो आहोत भालोद. राजकोरडी आपण कॅन्सल केलेली आहे काही कारणास्तव आणि आपण चाललो आहोत एका तीर्थाला भालोदला. आणि उद्या तिथून फक्त जास्त नाही, पाच किलोमीटर आपल्या जास्त अंकलेश्वर पडणार आहे. पाहूया उद्याचं उद्या, पण एक तीर्थक्षेत्र आहे तेवढा करूया. घ्या परत मजा जंगलाची. नर्मदे हर. खूपच सुंदर संध्याकाळ आणि ह्या पथकांच्या मदतीने आपण चाललो आहोत आश्रमाच्याकडं
यार सीधी बात बोली कि अपने को बुला रहे, देखो अपन अपने ऊपर है ना, अपना शरीर भी है, ऐसा नहीं है।
भालोद. चला नर्मदे हर.
तो क्या है, मैया के दर्शन करे इसलिए हम आश्रम से आए थे.
पगदंडी किती सुंदर पाऊल आहे, पाऊल वाट आहे,
तो फिर वो कुछ बोले ही नहीं, बोले हाथ जोड़ के इतने बोला ठीक है प्रभु यार आप लोगों की इच्छा बोले. देखो आदमी को काम रोकना आश्रम के, अब अपने को तो दस आश्रम मिले तो अपन
खूप सुंदर सुंदर रोड, परिक्रमा मार्ग अतिशय सुंदर,
ये शॉर्टकट ही मार रहे पर शॉर्टकट भी
लय भारी. एवढ्या जंगलात सुद्धा बोर्ड लावलेत बघा लोकांनी परिक्रमा मार्गासाठी. हे बघा, हे बघा इथे लिहिले परिक्रमा मार्ग. इथून कसं खाली गेलं एकदम बाबू. आ जाओ.
नर्मदे यार पगडंडी आली, आता मजा आला.
हाँ हाँ,
बहुत दिव्य भव्य अद्भुत रास्ता है
ऐसा ऑन ऑफ ऑन ऑफ चलता है.
बहुत. कभी रोड पक्का आता है तो कभी
लांबारी आवरात उत्तर देशील तू. <laughs> चला नर्मदे हर.
जो
तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर और
नर्मदे हर. रस्त्याने चालत असताना ही माई यांच्या दारातूनच रस्ता जातो आणि सगळ्यांना चाय प्रसादी, चायची सेवा करत असतात. नर्मदे हर.
नर्मदे यार, आइए ब्लैक टी पिए.
<laughs> Black tea. चला नर्मदे हर. नंतर शिवलिंग.
वो अंदर हो ले लो अजी. वो माता जी लाइट करूँगा.
वा, लाईट करो. बहुत खूब.
डेयरी भी है, डेयरी भी है.
ये माता जी की कुटिया है कि नहीं?
हाँ हाँ हाँ, छह साल हो गए.
माता जी का कुटिया. छः साल चाय का सेवा करते हैं.
हाँ, छह साल.
बहुत खूब.
वो नानी कुटिया आती मेरे, वो बोर्ड लगाया ने, यहाँ कुटिया मेरी आती.
नर्मदे हर माता जी.
वो पानी का व्यवस्था नहीं तो यहाँ बनाई.
बहुत अच्छा.
हाँ
सब नर्मदा परिक्रमा वासी इधर आके जाते हैं.
हाँ हाँ, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हर. चला मंडळी, नर्मदे हर. ये रास्ता कैसा है गुरुजी? दिव्य भव्य सरल तो आर्ड
नाही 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 नाही, ऑर्डिनरी ऑर्डिनरी.
ऑर्डिनरी. चला, सरळ सुंदर भव्य दिव्य
अद्भुत मनमो
अद्भुत मनमोहन मोहक श्री विठ्ठल.
मोहना नाही.
नर्मदे हर. मैयाचा किनारा लागलेला आहे पुन्हा. नर्मदे हर. चलो. बापरे, आज पण मागासपासून असाच रोड फिरतोय आम्ही.
बनाता ही ना घर पे भी तो वैसे लगते कैसे गुजराती में बनाते हैं ना मीठी मीठी वैसे बनती पक्के केले. ये मैया कैसे कैसे रस्ते.
नर्मदे हर. हां, खेत मारुती धाम. नर्मदे हर. खाली नर्मदा मैया वाहत आहे, खूप सुंदर. आणि हे आलेलं आहे मारुती धाम. मारुतीरायांचं मंदिर आहे. काय कळस आहे महाराज, जबरदस्त कलश बांधलेला आहे. चला आता आत जाऊन पाहूया आमच्या महाराजांचा काय प्लॅन आहे. चला नर्मदे हर.
जंगल है.
अरे बापरे,
अब अपन इस समय कहीं भटक जाओ नीचे तो.
हा ना, इथं तटच नाही आहे मैयाला, इथून चालूच शकत नाही किती काय केलं तरी. म्हणून असं काय सुंदर मैया वाहते यार, अति सुंदर.
वो वहाँ तक तट है।
बोलो नर्मदे हर.
नर्मदे हर।
चलो, अतिशय सुंदर रस्ता, मैयाचा किनारा आणि हा वा भालोद मणिनागेश्वर, मयूर, वा अतिशय सुंदर
वीडियो करो वो जाता क्या लेने का है? मोर।
रस्ता बघा. बाबा थांबा, मला पुढे येऊ द्या.
तीन चार इंच
अरे बाप रे, कितीतरी मोर आहे तिथं बाजू.
आप आगे जाओ ताकि वो
ते पकडो.
वो देखो वो जा रहे कुछ, कुछ ये इधर है।
नर्मदे
थोड़ा आगे जाओ ना, उधर के भी लो ना, बीच में जा रहे थोड़ा।
वाह किती भाग जाएंगे वो लोग, पास में गया तो भाग जाएंगे.
पता है ना हमारा वीडियो बन रहा
इधर लेफ्ट में भी गए।
वो रहा वो नहीं दिखा लेफ्ट में
अरे बहुत सारे तो बोले कि चले जाए।
अतिशय सुंदर.
बोला तो कोई नहीं उड़ेगा।
नर्मदे हर।
अपन पीछे से निकलो, इसको रुकना और इसको वीडियो बनाना।
तीन चार पाँच बस हो गया हमारा जी।
हम्म श्री विठ्ठल नर्मदे हर. मनी नागेश्वर शिवलिंग. जाते आगे आपण. खूप सुंदर तीर्थक्षेत्र आहे हा. चला श्री विठ्ठल नर्मदे हर तटावर जाऊया चला. आणि <clears throat> आज आपलं नागेश्वर धाम येथे आपण वस्ती करत आहोत, भालोदच्या थोडा अगोदर. आता प्रॉपर या गावाला नाव दिसत नाही आहे कारण की काही सांगत नाही आहेत, पण हा खूप प्राचीन क्षेत्र आहे नागेश्वर धाम म्हणून. आणि या तीर्थक्षेत्राला आपण थांबलेलो आहोत. सगळे साधू मंडळी इथं राहतात बरं का. आणि मग निर्णय घेतला पुढं पाच किलोमीटर जाण्यापेक्षा ते पाच किलोमीटर उद्या कवर करू, पण या क्षेत्राला राहणं फार महत्त्वाचं होतं म्हणून आपण या क्षेत्राला आलो आहोत. आणि इथून मैयाचा तटसुद्धा फार सुंदर दिसत आहे बरं का. आणि आजच्या दिवसाची शुभ रात्री आपण इथंच करूया. आजचा दिवस आपण संपवतोय. आज खूप मजा आली. बाहेरून चालणं, आतून चालणं, आज रोडनेही चालणं झालं. कदाचित उद्या तर आपल्या रोडनेच चालायचं आहे. उद्या प्रयत्न करायचा आपल्याला अंकलेश्वरला पोचायचं. बघूया कसं आपण कवर करतोय. तर आज आपण पोचलो आहोत नागेश्वर धाम आणि खूप सुंदर मैयाचा तट आहे. बघा, इथून आपल्याला मैयाच्या तटाने जायला रस्ताच नाही आहे. किती काही हे केलं तरी, म्हणजे काही ठिकाणं असं असतात का मैयाचं तटच नसतं. असे साधुसंतांच्या आंघोळी चालू आहेत आणि खूप सुंदर. चला, श्री विठ्ठल, नर्मदे हर. शुभरात्री आजच्या दिवसाचे सर्वांना. एकदा जोरात म्हणा, चला, नर्मदे हर, श्री विठ्ठल, शुभरात्री. चला.